तर इथे आम्ही गवत तर काढलंच होतं, पण मग हे परत खोदून घेतलं आणि जी माती निघाली खोदताना तर ती लेवल केलेली आहे. इथे नवीन माती आणलेली आहे आम्ही. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हाला स्किन टॅन दिसत असेल तर आम्ही सगळे टॅन होऊन आलेलो आहोत म्हणून तुम्हाला तसं दिसत असेल. खूप दिवसानंतर आता आम्ही, तुम्हाला माहिती आहे कालचा व्हिडिओ तुम्ही तुमच्यासोबत शेअर केला. परी आवाज कमी कर बाबू. कालचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि ज्या वस्तू आणल्या होत्या तुम्हाला सर्वांना त्या खूप आवडल्या. पण आज माहिती का खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, गार्डन क्लीन करायचं आहे आज आणि खूप छान छान झाडं लावायची आहे आपल्याला. ॲपलच्या झाडाला खूप सुंदर फुलं आलेली आहे. मागच्या वर्षी पण आली होती, पण काही कारणामुळे मग ते राहून गेलं, नेट वगैरे लावली नाही, त्यामुळे खूप नुकसान झालं. पण मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी ना जास्त फुलं आलेली आहे आणि झाड पण मोठं झालेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवणार. आणि आज आपल्याला हो ग्रेप्स आलं आणि परिबेलाचे पण आज हे वॉश केले मी, हे बघा.
मम्मा काय पोलीस इथे ग्रेप आलं. हा,
<laughs> आणि थांब नंतर थांब एक मिनिट आले मी.
थांब दाखवते.
आणि सगळं गार्डन आज आपल्याला क्लीन करायचं आहे आणि सगळं एक चकाचक करायचं आहे. बिफोर आफ्टर तुम्हाला मी दाखवणारच. आणि ग्रास खूप वाढलेले आहे आणि त्यामुळे कचराच खूप जास्त प्रमाणात आज निघणार आहे. तर हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार. इव्हन कोणती झाडं लावणार आहे, कोणती फळभाज्यांची झाडं लावणार आहे, कोणती फुलांची झाडं लावणार आहे, हे सगळं तसं मी तुम्हाला नंतर दाखवणारच. पण आज महत्त्वाचं आहे का कि आज महत्त्वाचं आहे किचनमध्ये सॉरी गार्डन आवरायचं आहे. तर हे सगळं मी तुम्हाला दाखवणार, पण त्या अगोदर स्वयंपाक करायचा आहे. तर चला आता हळूहळू या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आणि त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू बघा. चला, अगोदरचं गार्डन जेव्हा मी गार्डनचं थोडंफार शेअर केलं होतं तर तेव्हाच तुम्हाला दाखवलं होतं, पण आत्ता कंडिशन दाखवते गार्डनची, इतकी भयानक झालेली आहे. हे बघा, मी खाली येते ॲक्च्युली, कारण की आम्ही गेलो तेव्हा खूप पाऊस पडत होता, वातावरण खराब होतं. तर तुम्ही बघू शकता किती ग्रास वाढलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या ॲपलच्या झाडाला किती छान अशी फुलं आलेली आहे. आणि देव करो यावेळेस आहे ना खूप छान आणि जास्तीत जास्त ॲपल्स येवो. आणि आपल्याला बघा हे सगळं क्लीन करायचं आहे. तर आम्ही दोघं मिळून तर कायापलट तर करणारच आहोत. आणि खूप खूप खराब झालेलं आहे. इवन ही जे हे जे फ्लोअर आहे ना तुम्हाला माहिती इथे खूप खराब होतं पावसामुळे. तर छान झाडं लावणार आहोत आणि कोणती कोणती झाडं आणणार आहोत हे तर तुम्हाला दाखवणारच आहोत. पण हे जेवढं सगळं क्लीन करायला ना खूप मेहनत लागणार आहे, दोन तीन तास आरामशीर आम्हाला लागणार आहे. आणि बघूया कसं काय होतं. पण आम्ही विचार केलेला आहे आज संध्याकाळी हे सगळं आवरून घेऊ, कारण की प्रवासाचा अजून थकवा आहे आम्हाला. आणि विचार केला हळूहळू सगळ्या गोष्टी करू, एकदम करायला गेलं तर थकायला होईल. आणि खूप पाऊस पडला होता त्यामुळे बघा हे सगळं खराब झालेलं आहे. आणि आता आम्ही नव्हतो म्हणून नाही तर हे एवढं होत नाही, पण आम्ही नव्हतो एक महिनाभर ना, त्यामुळे हे खूपच असं खराब झालेलं आहे. तर आता हे बिफोर कंडिशन तुम्हाला दाखवते, आफ्टर कंडिशन तर तुम्हाला मी ते दाखवणारच आहे क्लीन झाल्यानंतर. तर चला आता मी विचार केला चला व्हिडिओला पण सुरुवात करते आणि अगोदरची ही जी परिस्थिती आहे तुमच्यासोबत शेअर करते. आणि ऑलरेडी तो डस्टबिन मी तिथे ठेवलेला आहे. आता मशीन वगैरे घेऊन येतील मनोज आणि आता हे क्लीन करायला सुरुवात करणार आहे. खूप आपल्याला क्लीन करावं लागणार आहे, तर दमून तर जाणार आहोत भरपूर. आणि हे जे प्लांट्स आपण लावले होते ना तर हे पण खूप खराब झालेले आहेत, तर हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे, नवीन प्लांट्स लावायचे आहे सुंदर सुंदर. नेहमीसारखं मनोज रेडी झालेले आहेत. आणि हे बघा जे आपली ग्रास कटर मशीन आहे ते आणलेले आहे ऑलरेडी मनोजने.
खूपच मोठं झालंय गवत.
हो ना.
हे पटापट निघून जाईल ते, मला असं वाटतं एक दीड तासामध्ये होऊन जाईल हे.
हम्म
त्यानंतर मग बाकीचं आपण हळूहळू क्लीन करू.
हो, आपल्याला या मशीनने काय आपण होऊन जाईल ते माहिती, मेन ग्रास आहे, कारण की आपण इथलं क्लीन नाही करू शकत पाण्याने, कारण की भिजून जाईल अर्ध, ती जमीन भिजून जाणार आणि मग ग्रास कट करायला डिफिकल्ट होणार.
हां, हे ग्रास. हम्म. हो, तर आपण पटापट हे कट करून घेऊ आणि त्यानंतर मग आपल्याला हे घ्यायला थोडे लाईट्स पण आणावं लागतं असं वाटतंय.
हम्म हो, आणि थोडे वेगळे प्लॅन्स पण केलेले आहे आम्ही, जेव्हा पण आम्हाला गार्डनचं आता थोडंसं वेगळं करायचं आहे, पण दरवर्षी आपल्या गार्डनसाठी खूप जास्त खर्च होतो ना. आणि एक वर्ष पण झालं आपण ही केलं, पूर्ण कव्हर केलं होतं ना आपलं गार्डन, एक वर्ष बरोबर झालं. हे बघा केवढं वाढलं होतं ग्रास आणि कट केल्यानंतर बघा कसं फ्लॅट झालेलं आहे.
फक्त ही एकच लाईन आपण कट केली तरी बघा किती डिफरन्स दिसतोय.
हां हो ना,
आता हे पूर्ण क्लीन करून टाकू.
दहा मिनिटामध्ये हे बघा मनोजने एवढं सगळं क्लीन करून घेतलं आणि इतकं छान दिसतंय आता, तुम्हीच बघू शकता. <laughs>
इथे ना थोडं ओलं आहे, हा, त्यामुळे ना इथे पूर्ण क्लीन नाही होत आहे.
ओले का?
ज्यावेळी थोडं ड्राय होईल ना त्यानंतर परत एक आपण राऊंड करू.
हम्म हो, पण ऍटलीस्ट एवढं सगळं क्लीन झालं तर बरं आहे.
तेव्हा किती क्लीन झालं.
हो ना.
आपण या साईडचे जे निघालेत ना, आलेत ना गवतं, ते पण सगळं काढून घेऊ.
हो हो हो, मी पण येते आता हेल्प करायला तुम्हाला.
हो ना, ऊन खूप आहे.
हो ना, मी किचनचं आवरत होते, ते ऑलमोस्ट होत आलेलं आहे. म्हणजे आम्ही दोघं पटकन आवरून घेतलं, म्हणजे हे मनोज ग्रास क्लीन करून घेतलं ना मनोजने, तर आजूबाजूचं सगळ्यांना ते मी क्लीन क्लीन करून घेते मग, आणि हे स्प्रेने पण क्लीन करून घेते मग मी नंतर.
हो हो,
आज दुसरा दिवस आहे गार्डनचा, कारण की पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं मनोजने ग्रास कट केले होते. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, परत हे ग्रास कट करून घ्यायचे आहे. आणि आजूबाजूचा आजूबाजूचा हा जो एरिया आहे ना, तर तिथे ना असे वेगळे झाडं आहेत, तुम्हाला माहिती आहे, आणि त्याचे मुळे ना इतके स्ट्रॉंग असतात ना, आणि ते हाताने असं तुटत नाही. त्याच्यामुळे मी हे सगळं काढून घेते. वरच्यावर काढलं ना तर काय राहतं, मूळ तसंच राहतं जमिनीमध्ये आणि परत ते झाडं येतात. त्यामुळे मी काय करते, हे बघा हे सगळं काढून घेतलं, हे दिसतंय ना तुम्हाला. हा गार्डनचं काम म्हटलं तर खूप मेहनत असते. तर हे जे आहे ना हे काढून घेतले मी, हे बघा हे दिसतंय ना तुम्हाला. आणि असं मुळासकट काढलं ना तर मग हे बघा निघून जातं सगळं. हे बघा हे लगेच निघून जातं ते. आणि हे सगळं अगोदर आम्ही काय करू, परत एकदा आहे ना ग्रास कट करून घेऊ, आजूबाजूला हे सगळं क्लीन करून घेऊ. हे परत मध्ये ठेवू, हा जो सोफा आहे ना हा मध्ये ठेवू. आणि तिथलं आहे ना जो एरिया आहे म्हणजे तिथलं जे फ्लॉ फ्लोअर आहे तर तिथे आम्ही ना एक लिक्विड आणलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे इथे हलकंसं शेवाळ आहे, तर मागच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे तर ते क्रशर आहे आपल्याकडं, तर त्याच्याने ते क्लीन होतं. पण अजून इझी वेने क्लीन होण्यासाठी ते लिक्विड आणलेलं आहे, त्यामुळे काय होतं लवकर ते क्लीन होतं. तर ते दाखवते कोणतं आहे तुम्हाला जेव्हा मी हा एरिया क्लीन करायला घेईल तेव्हा. खूप सारा पसारा आहे, झाडे तिथे ठेवलेले आहे. तर आता चला आता पटकन अगोदर हा हे सगळं आवरून घेतो आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व दाखवतो आम्ही.
हम्म.
हा ते ग्रीन वालं परी पण हेल्प करते. आणि ते आजूबाजूचं जे ग्रास होतं ते काढून घेतलं आणि पॉटमध्ये जे पॉट्स दिसत आहे तुम्हाला तर त्याच्यामध्ये जेवढी पण माती आहे तर ती आता आम्ही टाकून दिली खाली आणि ही लेवल केलेली आहे. तर इथून आता आपल्याला असं स्क्वेअर करायचं आहे, एक एक सारखंच करायचं आहे, असं छोटा मोठा नाही करायचं आहे. परत इथे पण काही झाडं आहे तर या साईडला पण आपल्याला अशी माती लावायची आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर मग झाडं वगैरे जे आणलेले आहेत तर ते पण लावायचे आहे. आणि हे ग्रास कट करून झालेलं आहे, मनोजने केले आहे ते. आणि आपल्याला ॲपलच्या झाडाला सुद्धा नेट लावायचे आहे पटकन. हे सगळं झाल्यावर ना लगेच आपण नेट लावून देऊ आणि नंतर झाडांना वगैरे सर्वांना आपल्याला पाणी देता येईल. तर चला आता करून घेऊ. माती आणायची आपण.
हो, मग माझं काय म्हणणं आहे, पहिले ना आपण अ, हे करून घेऊ, लाईन करून घेऊ जिथे जेवढी आपल्याला हवी आहे.
ओके, हां एवढी इथून मी हे जे ग्रास काढले बघा याच्यामुळे.
हां, आपण काय करू, ते थोडंसं ना अशी अ, ते आपले जे आहे ना खोदण्याचं, त्याची लाईन करून घेऊ, म्हणजे आपल्याला आयडिया येईल चांगली.
हां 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 हो हो चालेल, हो हो.
थोडी जास्त जागा ठेवायची नाही हवी. ठीक आहे.
तर इथे आम्ही गवत तर काढलंच होतं, पण मग हे परत खोदून घेतलं आणि जी माती निघाली खोदताना तर ती लेवल केलेली आहे. इथे नवीन माती आणलेली आहे आम्ही, असे तीन पॅकेट्स आहे अजून.
पहिले पहिले आपण इथे लावू, म्हणजे इथून.
आणि आता ही हो इथे ना थोडीशी, हो इथे लेवल करायची आहे माती, तेवढं.
हां
त्यानंतर क्लिनिंगचं. आणि खरं थोडं थकायला झालेलं आहे आता, कारण की दोन दोन अडीच तास झाले आम्ही कंटिन्यू करतोय आता. आणि बरं आहे, जे ऊन आहे ते एकदम हार्श नाहीये, लाईट ऊन आहे. एकदम कडक ऊन असलं असतं ना तर अजून थकल्यासारखं झालं असतं. आणि हे जे लिक्विड आहे हे हे फ्लोअर क्लीन करण्यासाठी आहे. तुम्हाला माहिती आहे या फ्लोअरवर असं थोडंसं शेवाळ येतं, आपण ग्रीन मोल्ड म्हणतो त्याला, आणि तर त्याच्यासाठी हे बेस्ट आहे. तर आता आम्ही सगळं क्लीन करून घेतो. तुम्ही बघू शकता अगोदर कसं होतं आणि दरवर्षी हे असंच होतं. आणि आम्ही दरवर्षी खूप मेहनत घेत असतो गार्डनसाठी. आणि जेव्हा गार्डन खूप छान होतं तेव्हा ते दिसायला किती छान वाटतं, पण त्यामागची मेहनत किती असते. तर आता हे काय करू आम्ही, हे लिक्विड टाकून देऊ आणि अर्धा तास आम्ही वाट बघू. त्यानंतर आपल्याकडे क्रॅशर आहेच, तर मग क्रॅशरने आपण हे सगळं क्लीन करून घेऊ, मग आपलं लवकर होईल. नाही तर असं दोन अडीच तास लागतात. मागच्या वेळेस मी मागच्या वर्षीची होळी होती ना, तर मला दोन अडीच तास अडीच तास लागले होते पूर्ण एवढं आवरायला.
हो ना, हे टाकलं का हे बघ लगेच
हम्म लगेच निघून जातो.
लगेच निघते ते. स्पेशल त्याच्यासाठीच आहे ना ते, मोल्डसाठी.
हो हो, चल आता हे मी करून घेते. तर तुम्ही बघू शकता पूर्ण लिक्विड टाकून झालेलं आहे. आणि हे आता तुम्हाला असं दिसतंय, जेव्हा क्लीन होईल तेव्हा तुम्ही बघू शकता. आणि बघा इथे, हो इथे वातावरणच इतकं विचित्र असतं ना, त्यामुळे दरवेळेस असंच होतं.
हे बघ,
आणि आपल्या या साईडला ना खूप जास्त ऊन येत नाही, ऊन फक्त या साईडलाच येतं, या साईडला खूप जास्त ऊन येत नाही, सावली असते, त्यामुळे मग हा प्रकार होतो.
ते काय करू, पूर्ण संपवून टाकू आपण.
हो संपून टाका आणि अर्धा तास ठेवू तसं आपण त्याला. तुम्ही अगोदर बघितलं क्लीन करण्या अगोदर किती हे जे फ्लोअर आहे एकदम ग्रीन होतं, आणि आता तुम्ही बघू शकता पूर्ण क्लीन केलेलं आहे आम्ही. आणि त्यानंतर हा सोफा पण आम्ही क्लीन करून घेतला आणि हा वॉशेबल आहे, तर याला पण छान वॉश केलं, कारण की थोडंसं असं जाळं लागलं होतं, थोडीशी अशी धूळ होती, तर त्याला आतमधून सुद्धा क्लीन करून घेतलं आणि साईडला ठेवून दिलं आणि पाणी खाली गळून ते सुकून जाईल. आणि आतला जो मधला जो टेबल आहे तो पण आता लगेचच क्लीन करून हा इथे ठेवून देऊ. आणि त्याचं वरचं कवर आहे ते स्पेशली आम्हाला क्लीन करायचं आहे आणि ते आम्हाला इथे वाळतच घालायचं आहे, कारण की आता थोडंसं ऊन आहे ना, ते सुकून जाईल.
मग नंतर आम्हाला टाकता येईल. आता वातावरण चांगलं आहे त्यामुळे मग कसं आम्ही ते सोफा वगैरे तुम्हाला माहिती वरचं जे गाद्या वगैरे जे आहेत ना ते आता ठेवलेलं नाहीये, पण आता हे सगळं आवरून झालं मग गाद्या सगळं त्या वस्तूत आम्ही ठेवणार आहोत. आणि किती छान वाटतंय बघा तिथं, किती मस्त वाटतंय. <laughs> चला आता ते टेबल वगैरे ठेवायचं.
हम्म.
हा व्हिडिओ मी इथे सेंड करते, तुम्ही बघू शकता सगळं क्लीन झालेलं आहे गार्डनमधलं. आणि आम्हाला पाच साडेपाच तास लागले एवढं सगळं आवरायला. आणि व्हिडिओ आवडला असं एकदम काय पलट करून टाकले ॲक्च्युली आम्ही अगोदर आणि आत्ता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.